G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार यांच्या विरोधात रणरागिणी उतरणार. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून Republican Party of India Athawale पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी आपण इच्छुक आहोत, अशी माहिती संघमित्रा गायकवाड यांनी उमरगा येथे पत्रकार परिषदेत मंगळवारी दिनांक सहा ऑगस्ट रोजी दिली आहे. पुढे बोलताना संघमित्रा गायकवाड म्हणाल्या, आपण कोरोना काळात नागरिकांसाठी सामाजिक कार्य केलेले आहे. तसेच नागरिकांच्या मूलभूत समस्या, विकासात्मक काम, शेतकऱ्यांनी अनेक वेळा निवेदन देत आंदोलने केली आहेत. गायकवाड म्हणाल्या की लोहारा शहरात बस स्थानक आहे, परंतु या ठिकाणी महिलांसाठी शौचालय नाही. उमरगा शहराला महिन्यातून फक्त दोन वेळा पाणी पुरवठा होतो. नियमित पाणी पुरवठ्यासाठी योजना आणणार. महिलांची तालुक्याच्या शौचालयाविना कुचंबणा होत आहे. मला पक्षाने संधी दिल्यास ही कामे करण्याचा माझा मानस आहे. आरपीआय आठवले गटाकडून मी इच्छुक आहे. जर तिकडून उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष म्हणून लढवणार आहे. सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहील, अशी ग्वाही त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला मनीषा गायकवाड, भाग्यश्री रणदिवे, ज्योतिताई रजपूत, विद्या मारकड, आशाताई कांबळे आदी उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
मी तसं तरी सहक्र म्हणजे महाराष्ट्रात माझं पूर्णपणे कामच आहे आणि गेल्या वीस बावीस वर्षापासून तर मी स म्हणजे आहेच.
अ, आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
माझे मिस्टर प्रिन्सिपाल होते आणि माझे वडील इथं मेन म्हणजे सरपंच होते तुरोरी गावामध्ये आणि इथं खसगीमध्ये माझं सासर आहे. तर खसगीमधूनच आता गेल्या कित्येक वर्षापासून माझे मिस्टर प्रिन्सिपाल म्हणून, प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे पुणे इथं आणि माझं स्वतःचं नर्सिंग कॉलेज. आणि आता मी राजकारणात गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे.
अ, जर उमरगा विधानसभा मतदारसंघात आपल्याला संधी मिळाली तर आपण काय करणार आहात?
जे काय आता सध्या समस्या आहे दवाखान्याच्या रुग्णालयामध्ये, ज्या काय अडीअडचणी आहेत, डॉक्टर नाहीत, वेळेवर उपचार नाहीत होत आणि महिलांवर होणारे अत्याचार आणि ज्या आता गोरगरिबांवर होणारे जे काय आहेत प्रॉब्लेम आणि महिलांवर जे सक्षम महिला बनवण्यासाठी काय आपल्याला म्हणजे केलं पाहिजे. आता योजना तर किती मला वाटतं माझी स बहीण म्हणून दीड हजार हे केलेले आहेत, त्याच्यापेक्षा मला आणि काय करता येईल आणि किती महिलांसाठी सक्षम महिला कशा बनतील आणि ते किती योजना आणि आम्ही महिलांना रोजगार कसं मिळेल ह्या याच्यावर मी नक्कीच भर देईन.
अ, विद्यार्थिनीसाठी तुमची योजना काय आहे?
विद्यार्थ्यांसाठी आता स्वतःचं माझं नर्सिंग कॉलेज आहे, तर मी S T O B C N T ह्या विद्यार्थ्यांना बारावी बारावी मोफत विद्यार्थ्यांनी माझा संपर्क साधावा आणि त्यांना मी मोफत शिक्षणाची मी जबाबदारी घेईन.
आतापर्यंत आपण उमरगा विधानसभा मतदारसंघात विद्यार्थ्यासाठी काय केलं?
विद्यार्थ्यांसाठी अनेक साहित्य आणि गाईड, नवनीत हे प्रत्येक कॉलेजमध्ये बारावी दहावी विद्यार्थ्यांना मी नेऊन हे केलेले, वह्या असू द्या, शैक्षणिक जे काय त्यांना अडीअडचणी आहेत तेवढं मी पुरवलेले आहे.
महिलेसाठी आपण काय केलं महिलांसाठी?
महिलांसाठी होणाऱ्या अत्याचारावर जेव्हा महिलांना आता आपलं हे होतं कोरोना कालावधीमध्ये त्यांना खायला मिळत नव्हतं, राशन नव्हतं, धान्य नव्हतं, कपड्याची व्यवस्था नव्हती किंवा रुग्णालयामध्ये जाऊन कुणी हे करत नव्हतं, तर मी ॲम्ब्युलन्स आणि त्यांना राशन, त्यांना कपडे, धान्य हे ते देऊन मी त्यांचं मी सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपणा सध्या उमरगा विधानसभेत मतदारसंघात कुठले प्रश्न आहेत असं वाटतं?
आता सध्या खूप काही म्हणजे अडीअडचणी आहेत. आता सध्या शेतकऱ्यांचा विषय आहे, पीक पाण्याचं कितीतरी पिकं वाटोळं झालेले आहे, तर त्यांना शेतकऱ्यांचा विषय आहे, तर त्यांना पिकाचं वरून निधी येते पण इथं काही दिले जात नाही, म्हणून शेतकऱ्यांचंही खूप खच्चीकरण होत आहे. शेतकऱ्यांना पण म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न करावं म्हणजे करण्यात येतोय, किती कितीतरी शेतकरी आत्महत्याचं केलेले आहेत आणि ते शेतकऱ्यांचा आत्महत्या होऊ नये किंवा शेतकऱ्यांना चांगली मजबूत आपल्याला सहकार्य व्हावं किंवा मी त्यांना सक्षम कसा निधी आणता येईल राज्यातून किंवा ह्याच्यातून, त्या हिशोबाने मी नक्कीच त्यांच्यासाठी मी प्रयत्न करेन.
एम आय युवकांच्या रोजगारासाठी एम I D C संदर्भात आपली भूमिका काय?
एम I D सीच्या आता तर सध्या टेंडर पद्धतीचा टेंडर पद्धतीनं चाललेले आहे. ज्यावेळेस म्हणजे आपला शासकीय हे होईल, कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद होईल, त्या बंद करण्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.